सनी व कपिल महादेव खारगे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आधार ब्लड बँक व सनी खारगे युवा मंच यांच्या वतीने रक्तदान शिबिराचे तसेच नारायणी हॉस्पिटल इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत डोळे तपासणी, चष्मा व नंबर काढणे, मोतीबिंदू, लासरू, डोळ्यातील मांस काढणे, बीपी, शुगर, ECG तपासणी शिबिर तसेच फुटलेले अपेंडिक्स, किडनीतील खडे, आतड्याला छिद्र पडलेले ऑपरेशन, मुतखडा, प्रोस्टेट, डोळ्यांची पापणी खाली पडणे, पित्ताशयातील खडे, मोतीबिंदू आदी मोफत ऑपरेशनचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या शिबिराचा इचलकरंजी व शहर परिसरातील अनेक गरजू नागरिकांनी लाभ घेतला. तर सनी खारगे व कपिल खारगे यांचा वाढदिवस केक कापून करण्यात आला. यावेळी मँचेस्टर आघाडीचे प्रमुख माजी नगरसेवक सागर चाळके, माजी उपनगराध्यक्ष संजय कांबळे, माजी उपनगराध्यक्ष उदय बुगड, इचलकरंजी शहर व परिसरातील नामांकित वकील सचिन माने, RBC क्लबचे अध्यक्ष अरविंद माने, माजी नगरसेवक राजवर्धन नाईक, ओमकार सुर्वे, अमित खानाज, प्रमोद बचाटे, प्रशांत सपाटे, बाबू डिगचकर, उद्योजक दीपक पाटील, सचिन लोले वडगाव, प्रमोद मुसळे, बद्रीनाथ खोत आदींसह युवा शक्ती तरुण मंडळ, RBC club, कोष्टी प्रीमियर लीग व भागातील नागरिक व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. तर सदर शिबिरामध्ये इचलकरंजी व शहर परिसरातील नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घेतल्याबद्दल व मोठ्या उत्साहाने रक्तदान केल्याबद्दल सनी खारगे युवा मंचच्या वतीने सर्व रक्तदात्यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
नमस्कार, मी सनी महादेव खारगे आणि आमचे बंधू कपिल महादेव खारगे यांच्या वाढदिवसानिमित्त आज असं भव्य रक्तदान शिबिर आज आयोजित केले. भागातील सर्व नागरिकांसाठी आणि येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी आपण समाजासाठी देणं लागतो, म्हणून आमच्या ह्या मंडळाकडून आणि आमच्या कार्यकर्त्यांकडून भव्य असं रक्तदान शिबिर आज आयोजित केलंय. असंच पुढील वाटचालीस वेगवेगळ्या शिबिराचं आयोजन आम्ही करणार आहे आणि अशाच पद्धतीनं आपण समाजासाठी प्रयत्न करत राहणार. भविष्यामध्ये आपण काय कुठल्या गरजेच्या गोष्टी असतील किंवा मदतीचा माझा हात लागणार असेल तर मी तिथं तुमच्यासाठी सदैव प्रयत्न करेन आणि पुढील वाटचालीस मी अशाच प्रयत्नातून तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मी समाजासाठी असेच उपक्रम करत राहील.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.